एखाद्या वेळेस पाकिस्तानचे पंतप्रधान लाचारून भाजपकडे जातील पण उद्धव ठाकरे आणि शरद पवार जाणार नाहीत, विनायक राऊत यांचं वक्तव्य. गुन्हा दाखल करणं सध्याच्या सरकारला सोपं आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक प्रकारचे गुन्हे विरोधी पक्षांवर दाखल करायचे आणि स्वतःच्या हैवानांना मात्र मोकळं सोडायचं असं सरकारचं धोरण आहे. वडेट्टीवारांसारखे जबाबदार व्यक्ती एका महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलतो त्याची सखोल चौकशी करण्याचं धाडस सरकारनं दाखवावं. एखाद्या वेळेस पाकिस्तानचे पंतप्रधान लाचारून तुमच्याकडे येतील पण उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे भारत मातेच्या रक्षणासाठी लढतायत, ते लाचारी स्वीकारणार नाहीत, स्वाभिमान काय असतो हे त्यांनी दाखवून दिलंय.
उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी आमच्यासोबत यावं.
असल्या बालिश वक्तव्याला मला काय उत्तर द्यायची गरज नाही. मोदींचा जो काय प्रत्युत्तर करायचं असतं, खरपूस समाचार घ्यायचा असतो, ते माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब घेतात आणि शरद पवार साहेब सुद्धा घेतात. पण मोदींना असं वाटत असेल सगळेच गद्दार आहेत, सगळेच बेईमान आहेत आणि ते माझ्यासमोर सगळे लाचारीने येतील असं जर त्यांना वाटत असेल तर एक वेळ पाकिस्तानचे पंतप्रधान लाचारून तुमच्याकडे येतील, पण माननीय उद्धवजी ठाकरे आणि माननीय शरद पवार ह्या खऱ्या अर्थाने भारत मातेच्या रक्षणासाठी लढतायत, ते लाचारी स्वीकारणार नाहीत. जो जो स्वाभिमान आहे तो काय असतो हे दाखवून दिलेलं आहे त्यांनी.
केलं होतं, त्यानंतर त्यांच्यावर नागपूरमध्ये गुन्हा दाखल झाला.
खरं म्हणजे गुन्हा दाखल करणं सध्याच्या सरकारला खूप सोपं आहे. वेगवेगळ्या पद्धतीने एक अनेक प्रकारचे गुन्हे विरोधी पक्षाच्या मंडळींवर दाखल करायचे आणि स्वतःच्या हैवानांना मात्र मोकळं सोडायचं असं सध्या झालेलं आहे. पण वडेट्टीवारांसारखे एक जबाबदार नेता ज्यांच्या ज्या एका महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलतो त्याची सखोल चौकशी करण्याचं धाडस तरी दाखवावं की.
विरोधक.